दोन हजार पंचवीस मध्ये इतकं काही सुरू असताना एक कॉन्ट्रोवर्शियल बॅन झालेलं नाटक <laughs> तुम्ही करायचा विचार का केला, ते पण हिंदीत?
नार्कोस नावाची स्पॅनिश आपण बघतो, सिरीज बघितलेली आहे.
सिरीज आपण बघितली.
के ड्रामा तर घराघरात चालू आहे.
हं.
आपण पुष्पा बघितलेला आहे, आपण कांतारा बघितलेला आहे, बरोबर आहे.
हं. हं.
उलट्या साईडनी मराठीचं असं काय साहित्य बाहेरच्या भाषात आहे, त्याच्याविषयी फार उत्तम चार ओळी आहेत की ज्या मी सांगतो, माझ्या नाही, की आम्ही चिंध्या पांघरून सोनं विकायला बसलो तर कुणीच फिरकेना. आम्ही मग सोनं पांघरून चिंध्या विकायला बसलो तर समोरचं गिऱ्हाईक पेलवता पेलवेना. मला असं म्हणणं आहे की मराठीतलं साहित्य इतर भाषात का गेलं नाही?
हं.
इथे प्रयत्न कमी पडला आपला. तुम्ही मराठी म्हणल्यावर असं भरून यायला पाहिजे आपलं साहित्य, संस्कृती. अरे संत परंपरेपासून जे काही आत्तापर्यंत आहे, अरे किती आहे ते.
बरोबर.
हे काटा असं बोलताना सुद्धा काटा येतो अंगावर माझ्या. इतकं प्रचंड साहित्य. तुम्हाला काय वाटलं की जगात मराठी देश काय?
और ये सिर्फ महाराष्ट्र के लिए नहीं है, पूरे देश का साहित्य है भाई.
तुम्ही तुमचं कपाट उघडून फक्त घरातल्या घरात बघत बसता तर कसं काय चालेल? हा एक विचार मराठी नेण्याचा. दुसरी गोष्ट, घाशीराम कोतवालचं पॉलिटिकल जे म्हणणं आहे ते कालातीत आहे. ते म्हणजे अमेरिकेने सद्दामला वापरून जे काही केलं तेही घाशीरामच आहे ना.